शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी संदीप आणि आपण आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये बांधावरील धनोरा कसा घालवावा याची माहिती पाहणार आहोत.
शेतकरी मित्रांनो, बांधावरती हरळी, शिपी, घाणेरी, मोथा, काँग्रेस, या काँग्रेस गवतालाच गाजर गवतही म्हणतात, रानभेंडी, टाकळा इत्यादी तणे उगवून येतात. ही तणे नियंत्रणात आणण्यासाठी आपण राऊंडअप किंवा मेरा 71 यासारखे तणनाशके वापरतो. परंतु अलीकडे राऊंडअप व मेरा 71 या तणनाशकामुळे काँग्रेस गवत किंवा गाजर गवत कंट्रोलमध्ये येत नाही. काँग्रेस या गवताचा सर्वात जास्त बांधावर अटॅक होतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आज मी काँग्रेस गवत कंट्रोल करण्यासाठी एक असं कॉम्बिनेशन सांगणार आहे ज्याच्यामुळे काँग्रेस गवत 100% कव्हर होईल. शेतकरी मित्रांनो, राऊंडअप 150 मिली प्रतिपंप किंवा मेरा 71ची एक पुडी प्रतिपंप प्लस कोणत्याही नामांकित कंपनीचे 2,4-D 50 milli प्रतिपंप हे दोन्ही औषध कॉम्बिनेशनमध्ये घेऊन फवारून घ्यावे. शेतकरी मित्रांनो, काँग्रेस गवत तुमच्या बांधावर कसलेच दिसणार नाही. 2,4-D वापरताना मात्र एक काळजी घ्यावी, बांधाला चिकटून द्राक्षे, कापूस, पपई यासारखी फळपिके किंवा कोणत्याही प्रकारच्या तरकारीचा प्लॉट नसावा.
शेतकरी मित्रांनो धन्यवाद आणि आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.